नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कमालीच्या घसरणीनंतर सोन्याच्या किमतीत वाढ, चांदी अजूनही फिकीच, काय असणार? चला तर जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, राज्यातील चार शहरातील भाव काय असेल? गुड रिटर्न या वेबसाईटनुसार मुंबईमध्ये बावीस कॅरेट सोन्याची किंमत प्रति दहा ग्रॅम सत्तेचाळीस हजार शंभर रुपये आहे. तर मुंबई चोवीस कॅरेट सोन्याची किंमत एकावन्न हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति दहा ग्रॅम आहे. तर पुण्यात प्रति दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा दर सत्तेचाळीस हजार एकशे तीस रुपये आहे. तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर एकावन्न हजार चारशे दहा रुपये आहे. तर नागपूरमध्ये प्रति दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा दर सत्तेचाळीस हजार एकशे तीस रुपये, तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर एकावन्न हजार चारशे दहा रुपये इतका आहे. नाशिकमध्ये बावीस कॅरेट सोन्याचा दर सत्तेचाळीस हजार एकशे तीस रुपये ते बावीस कॅरेट सोन्याचा दर एकावन्न हजार चारशे दहा रुपये इतका आहे. चांदीचा आजचा प्रति दहा ग्रॅमचा दर पाचशे पासष्ट रुपये इतका आहे. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्या दागिन्याच्या किमती भारतभर बदलतात. मित्रांनो, सोन्याच्या किमतीत किंचित वाढ नोंदवण्यात आली असली तरी महिन्यातील ही सलग चौथी घट नोंदवण्यात आली आहे. तर चांदीच्या किंमतात थोडी वाढली आहे. मित्रांनो, सुरुवातीच्या सहामाहीत महागाई असतानाही भारतीयांनी जोरदार सोने खरेदी करून या अंदाजाला दे धक्का दिला आहे. पण महागाईचा स्पीड पाहता हा अंदाज ही खरी होण्याची शक्यता आहे. महिन्याच्या अखेरीस आणि आठवड्याच्या शेवटच्या दिवशी सोन्याच्या दरात किंचित वाढ दिसली असली तरी सलग चौथ्या वेळा सोन्याच्या किमतीत घट नोंदवण्यात आली आहे. मित्रांनो, चोवीस, बावीस, एकवीस, अठरा आणि चौदा कॅरेटमध्ये काय फरक असतो? चौदा कॅरेट सोन्याला शुद्ध सोने म्हणतात. त्यात इतर कोणत्याही प्रकारचा धातू मिसळत नाही. याला नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के शुद्धतेचे सोने म्हणतात. बावीस कॅरेट सोन्यात एक्क्याण्णव पॉईंट सदुसष्ट टक्के शुद्ध सोनं असते, तर इतर आठ पॉईंट तेहतीस टक्क्यामध्ये इतर धातू असतात. त्याचबरोबर एकवीस कॅरेट सोन्यामध्ये सत्याऐंशी पॉईंट पाच टक्के शुद्ध सोने असते, तर अठरा कॅरेटमध्ये पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोनं असते आणि चौदा कॅरेट सोन्यात अठ्ठावन्न पॉईंट पाच टक्के शुद्ध सोने असते. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.